नमस्कार मंडळी, मी किशोर पाटील, तुमचं आजचा आवाज या चॅनलवर. आणि तुम्हाला तर माहीतच, आपल्याला जिथं चुकलं तिथं टोकलं याच्याशिवाय करमत नाही. आता सध्या एक व्यक्ती आहे ज्याच्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे. त्या व्यक्तीचं सगळं आयुष्य म्हणजे साहेबांचं सगळं आयुष्य काड्या करण्यात गेलेलं आहे. काही काही लोकांना काड्या केल्याशिवाय जमत नाही, पण आता या वयात काड्या शोभत नाहीत, आहे की नाही? म्हणजे त्यांच्या आयुष्यातील ही शेवटची काही दिवस असतील, शेवटची काही वर्ष असतील, तसं त्यांनी दीर्घ आयुष्य व्हावं, स्वतः आयुष्य 2 शतायुष्य व्हावं, 3 शतायुष्य व्हावं, किती वर्ष जगावं, पण त्यांच्या अनुभवाचा फायदा महाराष्ट्राला चांगला व्हावा. पण कसं असतं, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही म्हणतात, हे त्या पद्धतीचा एक कार्यक्रम आहे की या वयातसुद्धा, असा या वयातसुद्धा का म्हणतोय मी, या वयातसुद्धा, कारण एखाद्या माणसाची 80 ओलांडलेली आहे, त्यानंतर तरी त्या माणसानं काहीतरी आपल्या युकून भूतकाळातून काहीतरी शिकलं पाहिजे, अनुभवावरून काही शिकलं पाहिजे. पण तसं आता हे काय शिकतील? तसं पाहिलंय तर या देशाचे माननीय पंतप्रधान श्री मोदीजी म्हणतात की माझे गुरु कोण आहेत, तर शरद पवार साहेब आहेत. मग आता मला सांगा, ज्यांची मोदींसारखे चेले असतील किंवा मोदींना आपले गुरु म्हणत असतील, जर मोदी साहेबांसारखा पंतप्रधान जर शरद पवार साहेब देत असतील, तर शरद पवार साहेबांकडून आपण वेगळ्या काय अपेक्षा करणार आहे? तर जाता जाता का होईना, जाता जाता म्हणजे कदाचित ते या महाराष्ट्राच्या राजकारणातून पुढच्या काही दिवसात अलिप्त होतील किंवा राजकारणातून निवृत्त होतील, होतील नाही होतील आपल्याला माहीत नाही. त्यांनी 200 वर्ष राजकारण करावं, आपल्याला काही घेणं देणं नाही. पण जाता जाता सुद्धा काड्या लावण्यात मागं पडणार नाही, त्याची मात्र त्यांनी गॅरंटी घेतलेली आहे. जाता जाता अगदी शेवटच्या क्षणाला, आता निवडणुका लागल्यात की अशा निवडणुका लागता लागता एक काडी टिकून दिली ना, म्हणजे जसं आपण म्हणतो की RSSच्या बाबतीत बोलतो आपण बऱ्याच वेळा, भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत पण बोललं जातंय की 2014पासून भारतातलं वातावरण बिघडलंय, जातीय ध्रुवीकरण, धार्मिक ध्रुवीकरण, मग या सगळ्या गोष्टी, द्वेष वाढलाय लोकांमध्ये, ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा होते. तर त्याच्यामध्ये आम्ही काही कमी नाही, आम्ही त्यांच्यापेक्षाही 2 पावलं पुढं आहोत. आम्ही फक्त म्हणायला पुरोगामी आहोत, परंतु जर खऱ्या अर्थानं पाहिलं तर आम्ही पुरोगामी नाही, तर आम्ही फुर्रगामी आहोत, फुर्र राखून काडी लावून देतो, असं सिद्ध करून दाखवण्याचा प्रयत्न शरद पवार साहेबांनी केला. आता मी म्हणत, तुम्ही म्हणसाल सर हे काय नेमकं शरद पवार साहेबांनी असं काय केलं बाबा आणि तुम्ही असं का म्हणताय? तर पवार साहेबांना आता काय ते पंतप्रधान मोदी साहेबांची गुरु आहेत म्हणल्यावर ओबीसीत नवा आणि जुना असे नवे ओबीसी जुने ओबीसी, आता वाद तर लावच लागेल ना, कोणाच नाही बोलत. चला ठीक आहे. आता पहा, पार्थ पवार त्यांचे म्हणजे शरद पवारांचे जे पुतणे आहेत अजित पवार आणि त्यांचे जे चिरंजीव आहेत पार्थ, तर या पार्थनं 1800 कोटी रुपयांचा जमिनीचा घोटाळा केला. ते आता व्यवहार कॅन्सल करायत. कॅन्सल करताना तहसीलदारावर कारवाई, त्याच्या 1%च्या पार्टनरवर कारवाई, पण 99% ज्याच्या कंपनीचे सगळे शेअर, सगळी मालकी ज्याच्याकडे आहेत त्याला मात्र काही ढेकळ होणार नाही. गॅरंटी आहे भाऊ, गॅरंटी. किसकी गॅरंटी है?
मुझे बताने की ज़रूरत नहीं, मोदी जी की गॅरंटी है. हा उग्या नाही माय, किती बी मोठा किती बी खोटा भ्रष्टाचार येऊ दे पक्षामध्ये, त्याला क्लीन चिट म्हणजे क्लीन चिट. त्याचं अख्खं कुटुंब, नातवंड, पंतवंड, कोणालाही कोणती शिक्षा होणार नाही. त्याने कितीही लुबाडून जाऊ द्या, अख्खा देश म्हणजे मला तर असं वाटेल हे 2, 4, 5 घरातले लोक आहेत बघा, ते जिओ कोणासाठी तर म्हणते अंबानी साहेबाच्या पोरासाठी, न म्हणते क्रिकेट खेळ कोणासाठी तर अमित शहाच्या पोरासाठी, तसं आता ही जमिनी फिमिनी कोणासाठी तर हे अजित पवारच्या पोरासाठी किंवा शरद पवाराच्या नातवासाठी. म्हणजे अशा वेगवेगळ्या लोकांची फक्त लेकरं जगवायसाठी म्हणून राजकारण सध्या भारतात चालू आहे. तर याच्यामधला आता तुम्हाला सांगतो बघा, एवढा मोठा घोटाळा केला, शरद पवार साहेब काय बोलले का? कोणतंही नाही, नरवा कुंजरवा काय झालं की काय नाही की मला माहीत नाही. अजित पवार काय बोललेत मला तर माहीतच नाही. पार्थने काय केले ते पार्थ काय आता नाकात बोट घालून काढून खाताय नाही तोंडानं, बप्पू इतकं तर लहान नाही, तुला तर सगळं माहिती आहे त्याचं, तरी बी त्यांना माहीत नाही की नेमकं पार्थने काय केलं. बरं असो, पुढे जाऊया. एवढ्या ह्याच्यावर काहीच बोलले नाही, पण जिथं नाही बोलायचं तिथं मात्र लईच मराठा आरक्षणावर नेहमी. आतापर्यंत आरक्षणाच्या बाबतीत कोणती भूमिका घेतली? धारे काही नाही, कधीच काही स्पष्ट बोलले नाही. तसं त्यांचं बोललेलं कळतही नाही स्पष्टपणे काय बोलायलेत ते, पण आपण ते समजून घेऊ, अर्थ लावून घेऊया. ठीक आहे, सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण तरीसुद्धा नेमकं कशावर काय बोलतील सांगता येत नाही. आणि पुन्हा लोक म्हणतात किंवा मीडियामध्ये त्यांनी गुगली टाकली म्हणून. आता ही गुगली नेमकी कशी असते काय नाही ते पण पाहायचं आपल्याला. सध्या त्यांनी असं एक नवीन वाद लावला आहे ओबीसीमध्ये. त्यांचं असं म्हणणं आहे की नव्या ओबीसीनं तिकीट देणार नाहीत. कोण? शरद पवार साहेब नव्या ओबीसीला तिकीट देणार नाहीत म्हणून. मग आता नवे ओबीसी म्हणजे कोणते, कशाने नवे ओबीसी? भारताच्या संविधानामध्ये किंवा संविधानामध्ये तर ओबीसी म्हणजे इतर मागासवर्गीयांच्या आरक्षणाची तरतूद नाही, पण SC STची आहे. ओबीसीचं जे काही वैधानिक आरक्षण आहे ना मंडल आयोगानुसार, त्याच्यामध्ये कुठं नवे आणि जुने अशा काही वाद आहे का हो? म्हणजे इथल्या संविधान किंवा इथले कायदे पायदळीत उडवण्याचं खरं काम काकाजी करतात ना. काका काका मला वाचवा, तसं काका जाता जाता का होईना म्हणजे या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असं काहीतरी नवीन फूट पाडून जाऊ नका. नवे ओबीसी, जुने ओबीसी, समजा एखाद्याचा आजा ओबीसी आणि त्याच्या पोरानं जर ओबीसीचं म्हणजे सर्टिफिकेट काढलं असेल तर तुम्ही आजायला तिकीट पोराला देऊ नका हे म्हणणं योग्य नाही, आहे की नाही? जर त्याला 18 वर्ष, 21 वर्ष, 25 वर्ष जे काही पूर्ण झाले असतील तर त्याला ते मतदानाचा आणि निवडणुकीला उभं राहण्याचा अधिकार आहे. पण तुम्ही जे वाद लावताय नवे जुने, मग तुम्ही असे म्हणले का नव्या ओबीसीने आहे ना आम्हाला मतदान देऊ नका? नाही, तुम्हाला मतदान पाहिजे, आहे की नाही? तुम्हाला मतदान पाहिजे, तुम्हाला ते कार्यकर्ते म्हणून पाहिजे, तुम्हाला सगळं पाहिजे, फक्त तुम्ही त्याला तिकीट देणार नाहीत. दिलं तरी काही घेणं देणं नाही. असंही मराठा समाजाला आरक्षणाचा टिकमा, आरक्षण कशासाठी पाहिजे तर राजकारणासाठी पाहिजेच नाही आम्हाला, शैक्षणिक म्हणजे आणि नोकरीतलं आरक्षण पाहिजे है ना, राजकारणाचं आमचं काही घेणं देणं नाही. आणि ज्यांना राजकारणासाठी म्हणून ज्यांनी हे समजा काढले असतील सर्टिफिकेट तर ते त्यांचं राजकारण त्यांना लखलाभ, असे दुटप्पे लोक किंवा असे लोक जे केवळ राजकारणासाठी म्हणून या सर्टिफिकेटचा फायदा घेतात ते त्यांचं तर आम्ही आमचं मानासुद्धा नाही. ते तर पहिलेच दलाल आहेत, कोणा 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 नाही कोणाच्या पक्षाचे, कोणा नाही कोणाच्या नेत्याचे. यांनी असे सर्टिफिकेट काढू काढू जे याच्यामध्ये चालेत त्यांच्याविषयी मी बोलत नाही. पण तुमच्यासारख्या एवढ्या वयोवृद्ध माणसानं, तुमच्यासारखे माणूस जो स्वतःला पुरोगामी म्हणतो, जो पक्ष पुरोगामी तो आवर चालतो म्हणतो, ज्यांनी महाराष्ट्राची पुरोगामित्वाकडे वाटचाल केली म्हणून अशा एखाद्या अनुभवी नेत्यांना जुने ओबीसी नवे ओबीसी असा फालतू वाद लावण्यापेक्षा जरा आत्मपरीक्षण करावं की आपल्या घरातले जुने माणसं, नवे माणसं आणि त्याच्या पुढचे आणखी नवे माणसं, किती किती करोड पुढचा घोटाळा करायचं, काय काय नाही ते सगळं पाहावं. म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राचं कुरण तुमच्यासाठी चरायला मोकळं करायचं आणि लोकांमध्ये वाद लावून टाकायचे. बरं, तुम्हाला जुन्या ओबीसीचा इतका पुळका आहे काय? तुम्ही अशा कोणत्या वड्डर समाजाच्या लोकाला आमदार केलं, खासदार केलं, कोणा केलं, कोणत्या कैकाडी समाजाच्या लोकाला तुम्ही खासदार केलं, आमदार केलं? या मध्ये म्हणजे 352च्या जाती आहेत ओबीसी समाजातल्या, त्याच्यातले असे किती गोरगरीब ओबीसी ज्यांना तुम्ही जुने म्हणता किंवा तुमच्या संकल्पनेत जे खरेखुरे ओबीसी आहेत, अशा किती लोकांना तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून आणलं? अशा किती लोकांना तुम्ही जिल्हा परिषदला तिकीट दिलं? अशा किती लोकांना तुम्ही आमदार केलं, मंत्री केलं, काय केलं तुम्ही? धतुऱ्या काय नाही. तुम्ही ओबीसीच्या नावाखाली फक्त 4-5 गुंड नेते पाळले आणि त्याच्याच पोराला, त्याच्याच पुतण्याला, त्याच्याच नातवाला पुन्हा तिकीट देत गेले. सांगायची गरज आहे का? मी एक उदाहरण दाखवलं ना, तुम्ही भुजबळ साहेबाला मोठं केलं ना, भुजबळ साहेब ओबीसीचे नेते म्हणून पुढे आणले, दुसरं तुम्हाला कोणता नेता सापडला नाही? दुसरे गोर गरीब बारीक सारीक नेते, दुसरे इतर जातीतले काही नेते सापडले नाहीत ओबीसी बारीक सारीक. म्हणजे भुजबळ झाला की त्याच्या पोराला ना त्याच्या पुतण्याला ना त्याच्या पुऱ्या खानदानाला तिकीट द्यायची, त्याला आमदार खासदार करायचं का? तेव्हा तुम्हाला बरं कळलं नाही की आता भुजबळ जुना ओबीसी आहे, आता जरा नव्या दमाचं कोणीतरी देऊ का? तेच एकच घराणं घेऊन जायचं तुम्हाला उरावर. वरी म्हणजे आता मी तसं त्या बाबतीत बोलत नाही, मी वैयक्तिक टीका करत नाही, पण वरी म्हणजे तुम्ही जितक्यावर जाणार, पंतप्रधान पदापर्यंत जाणार, तितक्यावर एकालाच घेऊन जाणार का? ना तुम्हाला दुसरे ओबीसी असे गोरगरीब दिसत नाहीत का? दिलीप वळसे पाटील चालू आहे, त्याचाच कार्यक्रम आहे, सगळे ओबीसी पहा तुमचे त्याचे सगळे, म्हणजे अख्ख्या घराचे घरा म्हणजे काय म्हणू आपण त्याला, ते घरातले सगळे नातू पंतू सगळ्याला तिकीट. मग तुम्हाला कोणी का दिसत नाहीत? वढार समाजातले लोक दिसत नाहीत तुम्हाला, भटक्या समाजातले लोक दिसत नाहीत तुम्हाला, कैकाडी समाजातले दिसत नाहीत तुम्हाला, इतर गोसावी दिसत नाहीत, हे का नाही, गिरी दिसत नाहीत, पुरी दिसत नाहीत, बाकी कोणी दिसत नाहीत तुम्हाला. तुम्हाला फक्त दिसतात मग हे दोन चारच मोठाली माणसं. मग तुम्हाला इतका म्हणजे इतका पुळका आहे ओबीसीतल्या गोरगरीब लोकांचा, तर त्या गोरगरीब लोकांना वर का आणत नाही तुम्ही? त्यांना का तिकीट देत नाहीत? प्रस्थापितांनाच का तिकीट देतात? म्हणजे असं बोलताना करताना कमीत कमी आपल्या वयाचं तरी भान ठेवलं पाहिजे शरद पवार साहेब. आणि अशी कुटाळके काड्या करण्यापेक्षा या महाराष्ट्राचं काहीतरी भलं व्हावं, इथल्या लोकांमध्ये आपसात वाद लागू नयेत, आपसामध्ये हा महाराष्ट्र भांडून त्याचा प्रतिगामित्व सिद्ध होऊ नये याची जबाबदारी तुम्ही जराशी पाळली पाहिजे. आणि जर हे शक्य नसेल तर तुम्ही आता तोंड उघडून काहीतरी वाईट वंगाळ बोलून ह्या महाराष्ट्र पेटवण्यापेक्षा महाराष्ट्र शांत करण्यासाठी मौन धारण केलेलं बरं आहे का नाही? अण्णा हजारेंनी सध्या केलं, मग मस्तपैकी सत्ता आणून ठेवली दुसऱ्याची आणि पहिल्याची घातली आणि आता ते शांत बसले. आता त्यांना कोणी जर विचारलं की कसं काय होय, भ्रष्टाचार तर काही कमी झाला नाही, तुम्ही तेवढं आंदोलन केलं, आता ते म्हणतात की नाही, भ्रष्टाचार काही काही कमी होणारी गोष्ट नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यात काही बोलणार नाही, कमीत कमी आणखी नुकसान होऊ नये याची तरी ते काळजी घ्यावी. तसं तुम्ही आणखी नुकसान होऊ नये याची काळजी घ्या, या महाराष्ट्राला योग्य वाटेवर नेण्यासाठी प्रयत्न करा आणि असे फालतू थोतांड असलेले वाद लावू नका. जनाची नाही तर मनाची तरी इतक्या नुकसानंतर, एवढ्या वयानंतर आम्हाला ते बोलायला शोभत नाही, ऐक नाही? पुन्हा आम्ही नवे ओबीसी, इथं पुन्हा तुम्हाला त्याचा तिरस्कार आहे, पुन्हा नव्या ओबीसीने मला असं म्हटलं म्हणून तुम्ही रडगाणं रडत बसाल, ऐक नाही? तर जरा असं सावरा, तुमच्या कुटुंबालाही सावरायला सांगा आणि जरा प्रामाणिकता, नीतिमत्ता या सगळ्या गोष्टी तुमच्यामध्ये येऊ द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नुसतं बोलून काही फायदा आहे का?
या महाराष्ट्रातल्या जनतेला नुसतं बोलून काही फायदा होत नाही. इकडे इंदुरीकर महाराज म्हणतात, लग्न साधे केले तरी लेकरं बाळं होत आणि स्वतःच्याच पोरीचा साखरपुडा एवढा मोठा करतात. म्हणजे बोली तैसे चाली त्याची बंदावी पावले, आणि जे बोलतात तसं चालत नसेल तर त्याच्याच त्याला खेटरानं बडवावी, अशी एक म्हण पाहिजे होती आपल्याकडं. दुसरी एक म्हण आहे, वर्तनात आणि कीर्तनात फरक पडला की तमाशा होती. आता वर्तन आणि कीर्तन कोणाचं बदललंय, कोण काय वागायलंय, कसं वागायलं, हे सगळं तुम्हाला माहीत आहे. पण याच्या पुढे जाऊन या महाराष्ट्रातल्या गोरगरीब ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी आपलं एक ॲप आहे, ATM गुरु एज्युकेशन. त्या ॲपचं नाव आहे ATM गुरु एज्युकेशन. हे आपलं ॲप आहे आणि ॲपमध्ये नवोदय स्कॉलरशिप, त्यानंतर NMMS, BDS, Homi Bhabha इत्यादी सगळ्या स्पर्धा परीक्षांची ऑनलाईन तयारी घेतली जाते. ते पण नियमितपणे ऑनलाईन लाईव्ह क्लास घेऊन आणि ते पण तुमच्या मोबाईलच्या रिचार्जपेक्षाही कमी पैशात. आत्तापर्यंत 70,000 मुलांना आपण फ्री शिकवलेलं आहे. 70,000 मुलं ना, दरवर्षी 70,000 मुलं फ्री शिकवतो आपण. आपल्याला काही राजकारणात जायचं नाही, काही नाही. आपलं काम आहे, शिक्षक आहोत आपण, आपल्याला फक्त शिकवायचं आहे. ते पण कुठे जाहिरात नाही की मी असं केलं तसं केलं, कुठे डिंडोरा पेटवला नाही, काही नाही. कधी पण पहा, आपल्याकडे तेवढे मुलं फ्री आहेत. तर हे सगळ्या स्पर्धा परीक्षांची ऑनलाईन तयारी बेसिकपासून करतात. काही काही ॲपमध्ये आता नवोदय स्कॉलरशिप या सगळ्या बॅचेसला काही थोड्याफार फीस आहे, त्या तुमचा मोबाईलच्या रिचार्जपेक्षाही कमी आहे, ते परत सांगतोय. आणि ह्या सगळ्या ॲपसाठी या बॅचेससाठी जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तिसरीपासून दहावीपर्यंतच्या सगळ्या बॅचेस, तर 883 300 708 या नंबरवर कॉल करू शकता किंवा इतरही काही नंबर आहेत, ते अडचणी असतील तर इथं तुम्ही फोन करून विचारू शकता. फक्त हे फोन एज्युकेशनल कामं पाहतात, तिथे जाऊन मगर सरना असा व्हिडिओ केला त्याच्या असं म्हणली म्हणून तुम्ही त्यांना काही बोलू नका, कारण तिथे बिचाऱ्या आपल्या तुमच्या आमच्या भगिनी बोलतात त्याच्यावर, त्याच्यामुळे काही आगाऊ बोलण्याचा प्रयत्न करू नका, कारण सगळे फोन रेकॉर्ड होत असतात. पुन्हा कार्यक्रम वाचतो वेगळ्या पद्धतीने.